दुपारचा आळस घालवायचा कसा? म्हणजे बघा ना, जी निद्रादेवी रात्री विनवण्या करूनही कधी कधी प्रसन्न होत नाही, तीच निद्रादेवी दुपारी जेवणानंतर मात्र स्वतःहून प्रकट होते, स्वतःहून प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते, वत्सा बाळा झोप बिनधास्त, मी प्रसन्न आहे. पण तिचा हा वत्स, तिचा हा बाळ कधी ऑफिसमध्ये असतो, कधी एखाद्या लेक्चरमध्ये असतो, कधी एखाद्या मीटिंगमध्ये असतो, शाळेत अभ्यास करत असतो किंवा घरी तरी अभ्यास करत असतो किंवा काहीतरी काम चालू असतं. झोपणार कसं? मग प्रश्न पडतो की दुपारचा आळस घालवायचा कसा किंवा दुपारी जेवणानंतर येणारी झोप, पेंग, डुलकी टाळायची कशी? आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की लगेच तुम्हाला कळावं यासाठी चॅनलवरचं बेल आयकॉन, ज्याला घंटीचं बटन म्हणतात, ते सुद्धा नक्की प्रेस करा. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. Ayurveda असं सांगतोय की स्वस्थ व्यक्तीने दुपारी झोपू नये, विशेषतः जेवणानंतर तर दुपारी झोपूच नये. ग्रीष्म ऋतू सोडून इतर ऋतूत जर तुम्ही दुपारी झोपलात, विशेषतः जेवणानंतर झोपलात तर अनेक आजार निर्माण होतात असं Ayurveda ने सांगितलेलं आहे. पण दुपारी जेवल्यानंतर आळसच इतका येतो, त्याचं करायचं काय? तर आता आज या व्हिडिओमध्ये हा आळस घालवण्यासाठी सायंटिफिकली आपल्याला काही करता येईल का ते पाहायचं आहे. पाहूया. दुपारी झोप येऊ नये याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते म्हणजे रात्रीची जी झोप आहे ती 8 तास ही झालीच पाहिजे. आता ह्या 8 तासाच्या झोपेतून, रात्रीच्या 8 तासाच्या झोपेतून जर तुम्ही एखादा तास, 2 तास, 3 तास उधार घेतला, म्हणजेच रात्री 5-6 तास, 7 तास झोप झाली तर निश्चितपणे ही उधारी दुपारीच वसूल करतं शरीर आणि म्हणून दुपारी झोप येते. तेव्हा जर दुपारी झोपायचं नसेल तर रात्रीची झोप 8 तासच झाली पाहिजे. 5 तास, 6 तास, 7 तास नाही, पूर्ण 8 तास झाली पाहिजे. दुपारी जेवणानंतर झोप येऊ नये यासाठी जर तुम्ही एखादा घरगुती उपाय शोधत असाल तर ताकासारखा बेस्ट ऑप्शन नाही. आता हे ताक करतं काय, तर बेसिकली हे समजून घ्या की दुपारी जेवणानंतर हा आळस येतो कशामुळे. तर आपण अन्न ग्रहण केल्यानंतर, अन्न खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये त्या अन्नाचं पचन व्हायला सुरुवात होते आणि ह्या पचनाचा जो प्रथम अवस्था पाक आहे, म्हणजेच अन्न पचनाची जी पहिली पायरी, पहिली स्टेप आहे, त्याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये, पोटामध्ये कफ तयार होतो आणि हा कफ आपल्याला आळस निर्माण करतो किंवा झोप निर्माण करतो. आणि आता ताकाचा विशेष गुण काय, हा विशेष गुण मी ताकाच्या एका तक्रार सिरीजमध्ये पण सांगितलेला आहे की ताकामध्ये एक विशिष्ट प्रॉपर्टी आहे, ती अशी की ताक आपल्या कोष्ठातला म्हणजे पोटातला कफ कमी करण्याचं काम करत असतं. आणि म्हणूनच जर दुपारी जेवण करताना त्या जेवणामध्ये तुम्ही जर ताक घेतलं तर तितकासा कफ तयारच होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही जेवताना ताक घेताय तेव्हा आहारातले जे घन पदार्थ आहे, म्हणजे चपाती असेल किंवा भाकरी असेल, हे तुलनेनं आपल्या शरीरामध्ये, पोटामध्ये कमी प्रमाणात जातात आणि कमी जेवलं की कमी कफ तयार होतो. तसंच ताक हे इन्स्टंट एनर्जी देणारं असलं तरी त्याच्यामध्ये कॅलरीज मात्र कमी आहेत आणि म्हणूनच आपल्याला दुपारी झोप येऊ नये यासाठी ताक, दुपारच्या जेवणामध्ये ताक हे सर्वोत्तम पेय आहे. दुपारच्या जेवणानंतर शक्यतो एकटंच अभ्यास करत बसणं किंवा एकटंच काम करत बसणं हे टाळा. जर विद्यार्थी असाल तर ही वेळ ग्रुप डिस्कशनसाठी ठेवा किंवा थोड्याशा गप्पा मारा, पण एकटंच अभ्यास करत बसू नका. तसंच काही विद्यार्थी मी पाहतो की अभ्यास करत असताना अतिशय अंधाऱ्या किंवा कोंदट खोलीमध्ये अभ्यास करतात किंवा दार लावून अभ्यास करतात, खिडक्या पडदे वगैरे लावून अभ्यास करतात. तर असं टाळा. विशेषतः दुपारी हे टाळलं पाहिजे, कारण दुपारच्या वेळीस जितकं तुम्ही अंधार करून किंवा अगदी कोंदट वातावरणात एकटंच अभ्यास कराल तितकं तुम्हाला झोप येण्याची शक्यता जास्त असते. दुपारच्या वेळी विशेषतः जेवणानंतर फार अवघड विषय घेऊन बसू नका. विशेषतः जिथे खूप बुद्धीचं काम आहे, बुद्धी जास्त चालवावी लागते, असे विषय घेऊन दुपारच्या वेळी बसू नका. याच्यामागे सायंटिफिक कारण आहे. कारण असं आहे की जेव्हा दुपारी तुम्ही जेवण करता तर जेवण केल्यानंतर ते अन्न पचवण्यासाठी आपला सगळा जो रक्तप्रवाह असतो, ब्लड सर्क्युलेशन असतं, हे विशेषतः पोटाकडे असतं आणि अशा वेळी नैसर्गिकरित्या मेंदूला थोडी मरगळ येते. आता अन्नपचन व्यवस्थित व्हावं यासाठी निसर्गानेच केलेली ही योजना आहे, त्याच्यामुळे ह्या निसर्गाच्या योजनेचा आदर करा. म्हणजे काय करा, तर दुपारच्या जेवणानंतर फार अवघड विषय किंवा एखादं खूप मोठं असं काही तत्त्वज्ञान किंवा खूप वर्णनात्मक विषय असं घेऊ नका, फार डीप थिंकिंग करू नका, थोडंसं लाईटली घ्या. अजून एक छोटासा उपाय तो असा की दुपारी जेवणानंतर जर शक्य असेल तर थोडंसं संगीत ऐका, गाणी ऐका. मूड फ्रेश करणारी विशेषतः जर गाणी ऐकली तर दुपारी झोप आपण टाळू शकतो. हां, अगदी स्लो गाणी असतील तर ती मात्र ऐकू नका, त्याने अजून झोप येण्याची शक्यता असते. थोडीशी फास्ट बीटची गाणी असली तर उत्तम. दुपारी जेवण केल्यानंतर एकाच जागेवर बसून राहिलं तरीसुद्धा झोप येऊ शकते. त्याच्यामुळे दुपारच्या जेवणानंतर सुद्धा शतपावली अवश्य करा. याने पोटातलं अन्नसुद्धा पुढे सरकायला मदत होते, कारण तसं जर झालं नाही तर मग गॅसेस वगैरे होतात. दुपारच्या जेवणाने जर गॅसेस झाले, अपचन झालं तर त्याचा त्रास वाताच्या काळामध्ये म्हणजे 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता संध्याकाळी होऊ शकतो. ह्या काळामध्ये खोटी भूक लागणं, डोकं दुखणं, थोडंसं अस्वस्थ वाटणं असं सुद्धा होऊ शकतं. दुपारी जेवणानंतर जेवल्या जेवल्या लगेच भरपूर पाणी पिऊ नका. तसंही जेवणानंतर लगेच भरपूर पाणी प्यायचं नसतं असं शास्त्राने सांगितलेलं आहे. आणि विशेषतः दुपारी जेवणानंतर जर तुम्ही भरपूर पाणी पिलात तर मग कफ जास्त तयार होतो आणि मग झोप खूप येते, वजन वाढतं ते वेगळंच.
दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय खाता हेही महत्त्वाचं आहे. जर दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही खूप जास्त गोड पदार्थ खात असाल तर ह्या गोड पदार्थाने शरीरामध्ये कफ त्वरित वाढतो आणि एकदा कफ वाढला की मग आळस वाढतो, झोप येते. आणि म्हणूनच दुपारच्या जेवणामध्ये गोड पदार्थांचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे, विशेषतः जेव्हा तुम्हाला दुपारी झोप येऊ नये असं वाटत असेल तेव्हा. आणि गोड पदार्थांनी काय होतं, जनरली गोड पदार्थ हे पचायला जड असतात आणि पचायला जड असलेले पदार्थ घेतले तर होतं काय, ते पचवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतात. अधिक प्रयत्न करावे लागले तर जे काही ब्लड सर्क्युलेशन आहे ते पोटाकडे अधिक काळ राहतं आणि मग आळस वाढतच राहतो. आणि एवढं करूनही तुम्हाला जर दुपारी आळस येत असेल, झोप येतच असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं दुपारचं जेवण हे थोडं जास्त होतंय. त्यामुळे जर दुपारचा आळस टाळायचा असेल तर दुपारच्या जेवणामध्ये थोडंसं कमी खा, जेवणामध्ये 2 घास कमी घ्या. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की दुपारच्या जेवणामध्ये काय खायचं नाही आणि काय खायचं. तर बघा, काय खायचं नाहीमध्ये जे मैद्याचे पदार्थ आहेत, म्हणजे पावभाजी असेल किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे नूडल्स असतील, तर हे पदार्थ घेणं टाळा. कारण याने काय होतं की याने आळस जास्त निर्माण होतो, कारण हे पचायला जड आहे, मैदा पचायला जड आहे, त्यामुळे मैदा अवश्य वर्ज्य करा. मग काय खायचं, तर एखादी फळभाजी आणि त्याच्याबरोबर चपाती किंवा भाकरी. मी तर असं म्हणेल की चपातीपेक्षा भाकरी जास्त प्रेफर करा, कारण चपात्याने सुद्धा परत झोप येण्याची शक्यता असते. तसंच दुपारच्या जेवणामध्ये जर तुम्हाला फळं घ्यायची असतील तर ती अवश्य घ्या. फक्त फळांमध्ये केळी, द्राक्ष अशी झोप आणणारी फळं घेऊ नका. तसंच दुपारच्या जेवणामध्ये पिष्टमय पदार्थ, ज्याला आपण पिठूळ पदार्थ म्हणतो, ते घेण्यापेक्षा जे भरडा किंवा ज्याला आपण दलिया म्हणतो असं घेण्याचा प्रयत्न करा. शिवाय जर दुपारी झोप येऊ नये म्हणून एखादं एनर्जी ड्रिंक्स किंवा काही कोल्ड्रिंक किंवा कॉफी वगैरे तुम्ही घेण्याच्या विचारात असाल तर तसा असा विचारसुद्धा करू नका, कारण हे पदार्थ तात्पुरती उत्तेजना देतात, परंतु नंतर मात्र ते पोटात गेल्यानंतर, ते पचायला लागल्यानंतर झोप अजून दुप्पट वेगात येते. आणि याचं कारण असं आहे की ह्या कोल्ड्रिंक्समध्ये किंवा कॉफीमध्ये साखर बऱ्याच प्रमाणात असते आणि साखर पोटात गेली की कफ वाढायला सुरुवात होऊ शकते, कारण ते गोड असतं आणि मग दुप्पट वेगाने आपल्याला झोप येऊ शकते. त्याच्यामुळे ह्या पदार्थांच्या नादी लागूच नका, त्याने आळस वाढणारच आहे आणि बाकी वजन वगैरे वाढणार आहे, हे दुष्परिणाम तर आहेतच. तर ह्या होत्या काही tips की ज्याने तुम्ही तुमचा दुपारचा आळस घालवू शकता. आता या व्यतिरिक्त दुपारचा आळस घालवण्यासाठी, दुपारचं जी झोप आहे ती टाळण्यासाठी तुम्ही काही वेगळं करता का, हे सुद्धा माझ्याशी शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.